शासनामार्फत महानगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या आपला दवाखान्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे सामान्य नागरिक आरोग्य उपचार सेवेपासून वंचित राहत असल्याचं चित्र सध्या निर्माण झालं आहे. आपला दवाखाना येथे योगा क्लास सुरू असल्याचे कारण देत रुग्णांवर उपचार करण्यासाठी नकार दिल्याची घटना महानगरपालिका हर्षनगर येथील आपला दवाखान्यात घडली आहे. यावर महानगरपालिका आरोग्य यंत्रणा कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. सध्या कडक उन्हाळा सुरू झाला असून उन्हाची तीव्रता वाढत असल्याने उष्माघाताचे रुग्ण झपाट्याने वाढत आहे. यासाठी महानगरपालिका आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याचं सांगत असली तरी प्रत्यक्षात आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांना उपचार मिळत नसल्याचं स्पष्ट दिसत आहे. आरोग्य केंद्रात योग क्लास सुरू असल्याने उपचार मिळाला नाही अशीच घटना हर्षनगर आरोग्य केंद्रात घडली आहे. सोमवारी एक तरुण सिडको बस स्थानकावर ऑफिसची मीटिंग संपवून महानगरपालिकेच्या मुख्यालयात येण्यासाठी दुचाकीवरून निघाला असता उन्हाची तीव्रता असल्यामुळे त्याला लेबर कॉलनी परिसरात अचानक चक्कर आली आणि तो हर्षनगर येथील आपला दवाखाना येथे गेला. परंतु या केंद्रात लहान मुलांचा योगा क्लास सुरू असल्याचं दिसून आलं. ओपीडी बंद केली होती तेव्हा या ठिकाणी उपस्थित MPW या कर्मचाऱ्याला त्वरित केस फॉर्म घ्या, लगेच उपचार घेता येईल म्हणून विनंती केली. परंतु संबंधित MPW या कर्मचाऱ्यांनी सध्या योगा क्लास सुरू असल्याने तुम्हाला केस फॉर्म आणि उपचार देता येणार नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं आणि स्वतः व्हिडिओ शूटिंग करत बसला. रुग्णाला अस्वस्थ वाटत असल्याने त्यांनी परत आरोग्य कर्मचाऱ्याला विनंती केली आणि म्हणाला की सध्या कोणीही पेशंट नसल्याने त्या निवांत बसल्या आहेत, तुम्ही फॉर्म घ्या, मी डॉक्टरांकडून उपचार घेतो, तुमचा योगा क्लास सुरू ठेवा. मात्र या केंद्रातील संपूर्ण स्टाफने कोणताही प्रतिसाद दिला नाही आणि योगा क्लास झाल्यानंतर ओपीडी सुरू होईल असं सांगितलं. या केंद्रातील मनमानी कारभारविषयी तक्रार महानगरपालिकेतील वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्यांना दिली, मात्र काही प्रतिसाद मिळत नसल्याने तो तरुण या केंद्रातून निघून दुसऱ्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी गेला. याविषयी संबंधित तरुणाने आरोग्य अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी तत्काळ ओपीडी सुरू करून उपचार देण्याचे आदेशित केले असताना सुद्धा आरोग्य अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन केले नाही. उलट स्थानिक कर्मचाऱ्यांनी त्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. याविषयी महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांना विचारला असता त्यांनी याविषयी संबंधित कर्मचाऱ्याला नोटीस बजावण्यात येणार असून या घटनेची चौकशी केली जाईल अशी माहिती दिली आहे.